अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. आपले चॅनल भक्तिभवनमध्ये तुमचे सहर्ष स्वागत आहे. स्वामींची कृपा तुमच्यावर आणि तुमच्या कुटुंबावर सदैव राहावी ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. मंडळी, संध्याकाळ म्हणजे जेव्हा दिवे लागणीचा वेळ असते त्यावेळेस फक्त हे काम करायचे आहे आणि हे छोटे काम केल्यामुळे लक्ष्मी माता नेहमी प्रसन्न होते. तिची कृपा दृष्टी आपल्या घरावर, मुलांवर आणि संपूर्ण कुटुंबावर राहते. त्यामुळे हे छोटेसे काम आपल्याला करायचे आहे आणि हे केल्यामुळे आपला जो काही संध्याकाळचा वेळ आहे लक्ष्मी येण्याच्या, त्यामुळे माता लक्ष्मी ही प्रसन्न होते आणि घर हे संपूर्ण सुख, शांती आणि समृद्धीने भरून जाते. आज आपण ज्या गोष्टी पाहणार आहोत त्यामुळे तुमच्या घरात नक्कीच बदल जाणवेल, तुमची प्रगती होत राहील आणि तुमचे घरातील वातावरण देखील खूप असे छान, शांत, सुख समृद्धीचे निर्माण होईल. आज आपण बघणार आहोत की कुठल्या गोष्टी ह्या संध्याकाळच्या वेळेस कराव्यात आणि कुठल्या गोष्टी करू नयेत. मंडळी, आपण सकाळ संध्याकाळ घरात दिवा लावत असतो. संध्याकाळची वेळ ही लक्ष्मी येण्याची वेळ असते आणि दिवे लागण्याची वेळ असते. संध्याकाळच्या वेळी झोपू नये, घरात प्रसन्न वातावरण ठेवावे. घरातील महिला, मुली ह्या लक्ष्मी असतात, त्यामुळे त्यांनी संध्याकाळच्या वेळेस झोपू नये. घर हे नेहमी स्वच्छ ठेवावे. आपण हातपाय धुवून छान केस वगैरे विंचरून नेहमी प्रसन्न राहावे. संध्याकाळी प्रदोष काळात दिवे लावतात, तुळशीला दिवा लावावा. संध्याकाळी काही ही लक्ष्मी घरी येण्याची वेळ असते, म्हणून आधी महिलांनी या सर्व गोष्टीकडे नीट लक्ष द्यावे. मुलांना देखील आपण सांगावे. असे केल्यामुळे घरातील वातावरण पण हे बदलत राहते, फरक जाणवतो. सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपण घरात मच्छर येतात म्हणून खूप लोके असे असतात ते दारे खिडक्या लावून ठेवतात. कृपया ही चूक चुकीचं आहे, हे असे करू नका. ही लक्ष्मी येण्याची वेळ असते, घरात मच्छर येतात, त्यामुळे आपण घराच्या दरवाजाला किंवा खिडक्यांना जाळी देखील लावू शकतो. जाळी लावून ती ठेवावी, पण संध्याकाळच्या वेळी दारे खिडक्या हे उघडे ठेवावे. सेफ्टी डोर वगैरे असेल तर ते तुम्ही लावू शकता, पण मेन डोर लावू नका. सर्वजण बंद करून ठेवू नका. त्यामुळे नकारात्मकता ही घरातील वाढत असते, ती बाहेर जात नाही. याचा वाईट परिणाम आपल्याला भोगावा लागतो. त्यामुळे लक्षात ठेवा की 6 ते 7:30 वाजेपर्यंत तुम्ही दरवाजे खिडक्या हे लावू नका. मुख्य दरवाजा तर उघडा ठेवा. घरात मच्छर येतात म्हणून तुम्ही घरात थोडासा कापूर देखील जाळून ठेवू शकता, त्यामुळे घरात मच्छर हे येणार नाहीत. आणि दुसरी गोष्ट म्हणजे मुख्य दरवाजातून घरात सकारात्मकता आणि नकारात्मकता ह्या दोन्ही गोष्टी ह्या घरात मुख्य दरवाजाच्या तून येत असतात. त्यामुळे मुख्य दरवाजाची विशेष काळजी घ्यायची असते. संध्याकाळी माता लक्ष्मी यायची वेळ असते, त्यामुळे माता लक्ष्मी आपल्या घरी यावी, प्रसन्न व्हावी, त्यामुळे मुख्य दरवाजा हा नेहमी उघडा ठेवावा. दारात एक तेलाचा किंवा तुपाचा तुम्ही दिवा ठेवावा. आता दुसरी गोष्ट म्हणजे ज्या घरात 3 ते 4 रूम आहेत अशा वेळेस काही लोकही जिथे गरज आहे तिथेच लाईट चालू ठेवतात आणि बाकीच्या सर्व रूमच्या लाईटी ह्या बंद ठेवत असतात. पण संध्याकाळी 6 ते 7:30च्या दरम्यान तुम्ही संध्याकाळी लाईटी सर्व रूमच्या लाईटी ह्या लावल्याच पाहिजेत. संध्याकाळी ही माता लक्ष्मी येण्याची वेळ असते, त्यामुळे संपूर्ण घरात हा उजेड झालाच पाहिजे. 6 ते 7:30 पर्यंत लाईटी ह्या चालू ठेवाव्यात, अंधार करू नये. ज्या घरात ज्या रूममध्ये अंधार असतो तिथे माता लक्ष्मी ही कधीच येत नाही. माता लक्ष्मीला स्वच्छता आणि प्रसन्नता लागते, त्यामुळे घरात नेहमी सर्व तुम्ही 6 ते 7:30 या दरम्यान सर्व घराच्या लाईटी ह्या चालू ठेवा. घरात सुगंधी अगरबत्ती लावा. माता लक्ष्मी ही प्रसन्न होते आणि घरात येतेच येते. तर माता लक्ष्मी घरात यावी त्यासाठी तुम्ही घरातील सर्व लाईटी ह्या चालूच ठेवाव्यात. महिलांनी जास्त करून याकडे लक्ष द्यावे. आपण आपल्या घरचे लक्ष्मी आहोत, त्यामुळे काही गोष्टी ह्या आपणच करायच्या असतात. माणसांनी या गोष्टी केल्या तरी त्याचा काही परिणाम होत नाही, पण स्त्रियांनी जर का ह्या गोष्टी केल्या तर त्याचा लगेच परिणाम होतो. त्यामुळे तुम्ही स्त्रियांनी, मुलींनी, घरातल्या सर्व मंडळींनी ही संध्याकाळच्या वेळेस झोपू नये. माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी तुम्ही संध्याकाळच्या वेळेस टीव्हीवर विष्णू सहस्त्रनामाचे स्तोत्र लावून ठेवावे, त्यामुळे माता लक्ष्मी ही आकर्षित होते. किंवा विष्णू चालिसा, विष्णू स्तोत्र, विष्णू अष्टनामावली असे काहीही विष्णूंचे स्तोत्र, मंत्र, गाणी ही लावून ठेवावी, त्यामुळे माता लक्ष्मी ही प्रसन्न होते आणि आपल्या घरात येत असते. तुम्ही ह्या गोष्टीकडे विशेष लक्ष द्या. काही यावेळेस काही टीव्हीवर सिरियल चालू असतात, ते न बघता तुम्ही या वेळेला 6 ते 7:30 या वेळेला तुम्ही विष्णूचे कुठलेही स्तोत्र, मंत्र टीव्हीवर लावून ठेवावे आणि ते ऐकावे. तसेच महिलांनी दर शुक्रवारी कापूर, लवंगा आणि तेजपत्त्याचा धूर हा घरात पसरवावा, त्यामुळे देखील माता लक्ष्मी ही घराकडे आकर्षक होते. संध्याकाळी शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावावा, सुगंधी अगरबत्ती लावावी, तुळशी मातेसमोर दिवा लावावा, तुळशी माते हळदी कुंकू व्हावे. घर हे प्रसन्न आणि अशी अतिशय आनंदी असे ठेवावे. दारात दिवा लावावा. ह्या काही छोट्या छोट्या गोष्टी आहेत, त्यामुळे देखील माता लक्ष्मी ही प्रसन्न होते. दर शुक्रवारी तुम्ही लवंगाचा धूर संपूर्ण घरात पसरवावा, त्यामुळे देखील माता लक्ष्मी ही प्रसन्न होते, आकर्षक होते. या छोट्या छोट्या गोष्टी आहेत त्या आपण न केल्यामुळे देखील आपल्या घरात गरिबी, दरिद्रता येऊ शकते. माता लक्ष्मी घरात आकर्षित होणार नाही. संध्याकाळी 6 ते 7:30 या दरम्यान तुम्ही घरात अजिबात अंधार ठेवू नका. घरातल्या सर्व लाईटी चालू ठेवा आणि घरातले वातावरण हे प्रसन्न ठेवा, हसून खेळून ठेवा. घरात टीव्हीवर तुम्ही विष्णूंचे विष्णू सहस्त्रनाम मंत्र स्तोत्र किंवा लक्ष्मी माताचे लक्ष्मी अष्टक, श्रीसुक्तम, संपुटिक श्रीसुक्तम हे स्तोत्र देखील तुम्ही लावून ते ऐकत बसा. त्यामुळे देखील माता लक्ष्मी आकर्षित होते. तुम्हाला आर्थिक अडचणी येत असतील तर तुम्ही कनकधारा स्तोत्राचे पठण हे नक्की करावे, त्यामुळे आर्थिक अडचणी ह्या देखील दूर होतील. तर मंडळी, असा हा आजचा व्हिडिओ आहे जो तुम्ही संध्याकाळच्या वेळी काय करावे आणि काय करू नये याविषयी होता. तर तुम्ही नक्की ह्या सर्व गोष्टी कराव्यात आणि तुमच्या सर्व आर्थिक अडचणी दूर व्हाव्यात. तुमच्या घरातले वातावरण हे नेहमी संध्याकाळच्या वेळेस प्रसन्न ठेवावे आणि माता लक्ष्मीला आकर्षित करून घ्या आणि तुमच्या सर्व अडचणी ह्या दूर करा. तर मंडळी, असा हा व्हिडिओ आजचा तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा. आता भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.